धुळे नंदुरबार जिल्ह्यातील आदिवासी समाजातील आणि इतर समाजातील धर्मांतराबद्दल आणि धर्मांतरण करण्याकरता मोठ्या प्रमाणावर चर्च त्या ठिकाणी तयार झाल्या. मोठ्या प्रमाणावर चर्चच्या माध्यमातून वेगवेगळ्या पद्धतीचे आमिष, म्हणजे आरोग्याविषयी आमिष, अजून काही या ठिकाणी डिटेल गृह विभागाकडे याचा रिपोर्ट आहे. धर्मांतरण रोखण्याकरता अजून कडक कायदा माननीय मुख्यमंत्र्यांशी चर्चा करून आपण करू. पण या ठिकाणी आपल्याला आश्वस्त करतो, जितके काही अनधिकृत चर्च त्या ठिकाणी तयार झाले ते सर्व चर्च पुढच्या सहा महिन्यात विभागीय आयुक्तामार्फत चौकशी करून ते सर्व चर्च काढण्यात काढण्यात येईल. ते चर्च त्या ठिकाणी आपण सरकारच्या माध्यमातून त्या ठिकाणी ते बांधकाम, अवैध बांधकामं काढू असं आश्वस्त करतो.